नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीकांत करे, अध्यक्ष शेतकरी सुकाणू समिती. सध्या महाराष्ट्राने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने शेतकरी कर्जमुक्ती योजना, कर्जमाफी योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेतल्या काही गमती जमती तुम्हाला सांगतो. यापूर्वी एकोणीसशे नव्वद, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस साली कर्जमुक्ती झाली. या कर्जमुक्तीसाठी कधीही कुठलीही कागदपत्र शेतकऱ्याकडे मागवली गेली नाही. म्हणजे आता मात्र सोसायट्या शेतकऱ्यांकडून कागदपत्र गोळा करतायत आणि आजच एक शेतकरी एस बी आय बँकेत गेला, स्टेट बँकेत, आणि त्यांना त्यांनी कागदपत्र काय काय लागतील असं विचारलं तर बँक म्हणाली की आमच्याकडे तुमचं सर्व डिटेल आहे. मग सोसायट्यांनाच कशासाठी शेतकऱ्याचं डिटेल पाहिजे? श वर्षानुवर्ष हा शे शेतकरी तुमच्याकडे सभासद आहे, याचा सगळा डेटा आहे, तुम्ही त्याच्या सातबाऱ्यावर देखील बोजा चढवलेला आहे आणि तुमच्याकडे कर्जमाफीच्या नोटीस तुम्ही शेतकऱ्याला पाठवता दर मार्च एंडला वगैरे की कर्ज भरा म्हणून. आणि आताच मात्र हा सगळा कशासाठी तुम्ही दिखावा करताय की सगळी कागदपत्र जमा करा? म्हणजे तुम्ही असं दाखवताय शेतकऱ्याला की तुम्ही पळापळ करायला लावताय. म्हातारे, वयस्कर शेतकरी, महिला यांना बँकांच्या दारात उभा करताय, त्याचबरोबर काही प्रतिज्ञापत्र करायला लावताय. हे चुकीचं आहे. द्यायचं आहे तर सन्मानाने द्या. तुम्ही काय शेतकऱ्यावर उपकार करत नाही. आमचंच आजवर लुटलेलं आहे आणि आमचंच तुमच्याकडे फिरत आहे शेतकऱ्याचं. शेतकरी हा राजा आहे आणि इथल्या व्यवस्थेने त्याला भिकार केलं आहे. त्यामुळं शेतकरी कर्जमाफीत जी शेतकऱ्यांची लूट चालू आहे सध्या, म्हणजे वेगवेगळं तुम्ही त्यांना डॉक्युमेंट मागवताय, त्यांना पळापळ करायला लावताय आणि त्यानंतर ठरणार आहे एवढं सगळं घेऊन कोणाला कर्जमाफी आणि कोणाला द्यायची. तर असं करू नका. याचबरोबर दोन हजार नऊ साली जी सी लोक कर्जमाफी मा वंचित आहेत यापूर्वीच्या कर्जमाफी, त्यांनासुद्धा कर्जमाफी द्या. सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी लागू करा, अशी शेतकरी सुकाणू समितीच्या माध्यमातून मी मागणी करतो. धन्यवाद.